नमस्कार मित्रांनो, तर आजचा जो टॉपिक आहे तो आहे की शेळी. हे बघू शकता आपली शेळी आहे. तर आज हिची स्वच्छता करायची आहे. म्हणजे कोण्या पण याच्यामध्ये कोणता पण राहो, प्राणी म्हणा किंवा गोठा म्हणा, सर्व जे आहे ते जेव्हा स्वच्छ राहील तेव्हाच निरोगी राहील. कारण निरोगी राहील तेव्हाच आपल्याला खर्च कमी येईल, तेव्हाच आपल्याला shelipalan म्हणा किंवा कोणता पण व्यवसाय हा परवडेल. तर कोणत्या पण क्षेत्रात स्वच्छता ही महत्त्वाची असते. त्यामुळं आता पाणी पाणी चालू होतं, त्यामुळे जे आहे आपल्या शेळ्या जे आहे ते पाण्यात निघत नाही. पाणी आलं की सरळ शेडमध्ये जाऊन शिरतात. पण आता जे आहे ऊन तपत आहे, तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी सकाळची ऊन आहे, 7:30 7:45चा टाईम झालेला आहे. तर बघू शकता ही जी शेळी आहे आतापर्यंत आपण चारा यांना टाकले नाही, पहिले यांना वॉश करू नंतर टाकू. तर माझ्या हातात तुम्ही बघू शकता हे काय आहे. तर हे बघा, हे आहे potassium permanganate, antibacterial, antifungal, antiviral, तिन्ही याच्यावर काम करते हे. तर तुम्ही हे वापरू शकता. शेळ्यांना कोणते पण आजार जे हवेतून पसरतात किंवा स्किन थ्रू पसरू शकतात त्यासाठी हे वापरू शकता तुम्ही. आणि हे जे आहे ते आपण साधं जे आहे ते शॅम्पू घेतलं आहे, म्हणजे जे काही त्या केसामध्ये जे असेल खरवडा वगैरे हे ते संपूर्ण निघून जाईल आणि आपली शेळी जी आहे ते पूर्ण एकदम फ्रेश ॲक्टिव्ह फील करेल. तर त्यासाठी आपण हे दोन वापरलं आहे. तर चला या दोन याच्या माध्यमातून आपण आपल्या शेळीला वॉश करू. आता जे आहे आपली शेळी आपण ओली करून घेतलेली आहे साध्या पाण्याने. ते जे बकेट दिसते त्या बकेटमध्ये पाणी आहे, त्या पाण्यामध्ये जे आहे आपण पोटॅशियम परमॅंगनेट टाकलं आहे, हे बघू शकता. याच्यामध्ये पोटॅशियम परमॅंगनेट खूप काही टाकायची गरज नाही, तेवढ्या बाल्टीमध्ये एवढं चिमूटभर जरी टाकलं तरी सफिशियंट आहे, कारण ते जास्त टाकायचं नसतं. त्यावेळेस हे आता आपण शॅम्पू लावत आहोत. संपूर्ण आपली शेळी जी आहे ते ओली झालेली आहे. हे बघा, असं घ्या आणि इथं लावून द्या, जेणेकरून हे बघा कशी चांगल्या पद्धतीने जे आहे ते फेस येत आहे. हे बघा, एका शेळीला तुम्ही जास्तीत जास्त एक शॅम्पू लावा, त्याच्यावर नका लावू. मोठी शेळी असेल तर एक लागेल, नाहीतर अर्ध्या याच्यामध्ये पण होऊन जाईल. तर तुम्ही असं लावून ठेवा, आधी ओलं करा, जेणेकरून जे आहे ते शॅम्पू जे आहे ते चांगल्या पद्धतीने लागेल. बघू शकता, अहो आपण एवढे बॉडी वॉश यूज करतो माणसं, त्यांना शॅम्पूसुद्धा नाही यूज करू का आपण? याच्यावर आपली शान आहे, आपलं धन आहे हे, याची निगा घेणं आपली हे आहे ना, रिस्पॉन्सिबिलिटी आहे, तर आपल्याला घ्यावंच लागेल. तर बघू शकता अशा पद्धतीने जे संपूर्ण जे शॅम्पू लावला आहे. आता थोडंसं पाणी घ्या, जेणेकरून ते जे फेस आहे ते फेस आणखी वाढेल. हे बघू शकता कशा पद्धतीने जे आहे ते फेस येत आहे. हे बघा, तुम्ही लाईव्ह बघू शकता. आपण फक्त थिअरॅटिकल नाही दाखवत, आपण डायरेक्ट लाईव्ह दाखवतो काय चालू आहे आपल्या फार्मवर. तर बघू शकता, हे बघा किती सुंदर पद्धतीनं फेस आलेला आहे. तर याने जे आहे तिचे केस जे आहे पूर्ण सॉफ्ट होऊन जातील. आजपर्यंत जे आहे ते पाण्यामुळं जे आहे ते बाहेर निघली नाही, ओली नाही झाली त्याच्यामुळं. आणि आपलं बंदिस्त आहे त्यामुळं आपण सोडत नसतो, पण त्या खुल्याच राहत असतात बाहेर. पण पाणी लागलं की त्या ॲटोमॅटिकली शेडमध्ये जातात. त्यामुळे जे आहे वरच्या पाण्याशी त्याचा कॉन्टॅक्ट हा येत नसतो. आपण पण सहसा येऊ देत नसतो, कारण बिमाऱ्या वाढण्याचं कारण असते, सर्दी होत असते त्यांना. तर सर्दी खोकला ह्या कशा व्हायरस बिमारी आहे, व्हायरल बिमारी आहे, त्या कशा मग लवकर जात नसते. त्यामुळं तुम्ही जेवढी होईल तेवढी काळजी घ्या. हे बघू शकता शॅम्पू लावून झालं होतं, चांगल्या पद्धतीने तुम्ही पाणी टाका आणि तिला वॉश करून घ्या. हे बघा, माहीत नाही यार, तोंडावर कोणतं पण जनावर पाणी टाकू देत नाही. काय प्रॉब्लेम आहे तर शेळी असो काही पण म्हणा, बैल म्हणा, गाय म्हणा, तोंडावर पाणी नाही टाकू देत. तर अशा पद्धतीने जे आहे तुम्ही वॉश करा, आणखी थोडंसं पाणी टाकून तुम्ही पूर्ण चांगल्या पद्धतीने वॉश करा. सुकवायची काही गरज नाही, ती स्वतः माहीत आहे का सुकवून घेईल. बघू शकता काही वेळा. तर बघू शकता फायनली जे आहे ते आपल्या पूर्ण शेळ्या आहेत त्या पूर्ण आंघोळ झालेली आहे त्यांची. हे बघू शकता आता ह्या उन्हामध्ये जे आहे ते रिलॅक्स करत आहेत. बघा सर्वच, हे बघा हे छोटंवालं मोठंवालं, हे बघा हे सगळे हे उंच जागेवर जे आहे ते जाऊन बसलेले आहे आणि डायरेक्ट सनलाईट याच्या उरावर अंगावर पडत आहे. बघा हे बघू शकता इकडून जे आहे ते सनलाईट येत आहे. तुम्हाला सन दिसत नसेल, खूप ब्राईट आहे तो. हे बघा, तर हे बघू शकता कशा पद्धतीने जे आहे ते बघा ते लहानच्या पाटाने जे आहे ते झडती दिली. तुम्हाला जे म्हणलं ते बॉडी शेप करतात आणि पाणी खाली करतात. हे बघा ही जे आपण सुरुवातीला जे शेळी केली होती तिची आंघोळ झालेली आहे पूर्ण. तर व्हिडिओ थोडा लांब होईल, त्याकरिता जे आहे गोटा स्वच्छतेसाठी मी दुसरा व्हिडिओ बनवेन, म्हणजे आता समोरच बनवेल, याच्या पाठीमागेच येईल तुम्हाला व्हिडिओ तो, पण सेपरेट सेपरेटली येईल, कारण ह्या व्हिडिओमध्ये जर ॲड केलं तर खूप लांब व्हिडिओ होईल. त्याकरिता गोट्याचा व्हिडिओ मी सेपरेट बनवतो. तर सांगा यांची स्वच्छता जी आहे ते कशी वाटली निघा. तर गोट्याचा व्हिडिओ तुम्हाला लगेचच येईल. तर चॅनलवर सोबत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नाही केले ते लाईक करा, सपोर्ट करा. अशाच नवीन माहितीसाठी, अशाच नवीन अपडेटसाठी आम्ही तुमच्यासोबत राहू. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.